चे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे आपल्या शेतीमालाला भाव नाही आपल्याला कर्ज माफी नाही आपल्याला पीक विमा नाही मात्र एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांनी कर्ज भरून द्यायचं आहे नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आपल्याला निवडणुकीत सांगण्यात आलं तुमची कर्जमाफी करू तुम्हाला एक रुपयामध्ये पीक विमा देऊ मात्र पीक विमा दिला नाही कर्ज माफी दिली नाही मात्र एकटी बँकेच्या पूर्ण कर्ज भरून याच सांगितलं कंटा मुक्ती इकडे तुम्ही सरकार आहे आणि या ठिकाणी केंद्राच्या सरकारनं मागच्या चार, चार, चार दिवसापूर्वी खासदाराच्या पगारामध्ये चोवीस टक्क्याचा वाढ केलाय चोवीस टक्क्याचा वाढ म्हणजे एका लाखाला चोवीस हजार रुपये आता खासदाराला जास्त मिळणार आहे अण्णा खासदार ये काला काला एका लाखाला चोवीस हजार रुपये वाढवले कशाला माहितीये का कशाला म्हणा आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला आता शेतकरी एखादा कर्जमाफी करून आत्महत्या केला हा खासदार येणार तफा घेऊन येणार त्या शेतकऱ्याच्या थडग्या येऊन उभा राहणार आणि भावपूर्ण श्रद्धांजली देणार आणि शेतकऱ्याच्या टळ लोरी खाणार त्यासाठी खासदारांना चोवीस हजार रुपये आणि पगार, पगार कसा वाढवला या वर्षी निर्णय घेतलाय चार दिवसापूर्वी आणि पगार कधी पासून वाढवणार आहे माहिती का मागच्या दोन वर्षी पासून तो पगार लागू करणार आहे पेन्शन बी लागू करणार आहे भत्ता बी लागू करणार आहे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही मक्याला भाव नाही आणि हा हरामखोर अजित पवार म्हणतो एकतीस तारखेच्या शेतकऱ्यांनी कर्जभरा कर म्हणतो